सुटाळा बुद्रुक येथील महादेव संस्थान येथे आज महादेव पार्वतीचा लग्न सोहळा खामगाव तालुक्यातील सुटाळा बुद्रुक येथे पुरातन जागृत महादेव मंदिर असून येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आज चैत्र अष्टमी पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी महादेव पार्वती लग्न सोहळा होणार आहे सुटाळा बुद्रुक व सुटाळा खुर्द या दोन्ही गावातील ग्रामस्थ लग्नासाठी रुखवंत आणतात सायंकाळी लग्न सोहळा आटोपल्यानंतर रुखवंतांच्या प्रसाद तसेच महाप्रसादाचे वितरण करण्यात येते या सोहळ्याला पंचकृषीतील बहुसंख्य भाविक उपस्थित राहून दर्शन व महाप्रसादाचा लाभ घेतात रात्री महादेवाचे भजन म्हणत ग्राम परिक्रमा केली जाते आजपासून पाच दिवस येथे उत्सव साजरा केला जातो यामध्ये उत्सवाच्या शेवटच्या दिवशी बारसला यात्रा महोत्सवाचे आयोजन करण्यात येते या दिवशी ही पंचकृषीतील भाविक हजेरी लावून दर्शनाचा लाभ घेतात बुजुर्गती विवाह सोहळा हा संपन्न आज रात्री ठीक नऊ वाजता होणार आहे तरी या आज ल नंतर इथं म्हणजे भोजनाचा कार्यक्रम असतो व हे मंदिर खूप प्राचीन असून या मंदिराचे वैशिष्ट्य आहे इथं म्हणजे सर्व आजूबाजूचे ग्रामीण भागातले आणि शहरातले खामगाव शहरातले लोक दर्शनाला येतात व मा चांगलं म्हणजे महादेव संस्थान हे खूप प्रसिद्ध आहे व इथं रुखवा आज रुखवताचा कार्यक्रम का असतो व न येत्या नऊ तारखेला इथं मा म्हणजे या, यात्रा भरते व तरी सर्व भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा नऊ तारखेला इथं यात्रा यात्रा भरते भव्य यात्रा भरते व दिंड्या पताका असा पाच दिवसाचा कार्यक्रम आजपासून पाच दिवसाचा कार्यक्रम असतो आणि यात्र्या दिवशी संपूर्ण गावात महादेवाची पालखी निघते व आणि फार व गावातील लेकीबाई ह्या सुद्धा इथं यात्रेला येत असतात सबस्क्राईब ना अँड प्रेस द बेल आय गेम नेव्हर मिस अन अपडेट